खऱ्या बातम्या वेगाने, आवाज तुमच्या हक्काचा. Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा.
टीव्ही अँड डिजिटल मीडियाच्या जर्नलिस्ट असोसिएशनच्या अध्यक्षपदी फहीम देशमुख, सचिवपदी प्राध्यापक प्रफुल्ल खंडारे तर कार्याध्यक्ष म्हणून संदीप वानखेडे यांची निवड. T V and digital media journalist असोसिएशनची जम्बो कार्यकारिणी जाहीर. बुलढाणा जिल्ह्यातील प्रतिष्ठित टीव्ही अँड डिजिटल मीडिया जर्नलिस्ट असोसिएशनची बुलढाणा जिल्हा कार्यकारिणीची रविवारी अविरोध निवड करण्यात आली आहे. युसीएन न्यूजचे जिल्हा प्रतिनिधी फहीम देशमुख यांच्यावर जिल्हाध्यक्ष पदाची धुरा तर सचिव पदाची जबाबदारी जय महाराष्ट्र न्यूजचे जिल्हा प्रतिनिधी प्राध्यापक प्रफुल्ल खंडारे तर कार्याध्यक्षपदी संदीप वानखेडे यांच्यावर सोपवण्यात आले आहे. संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राहुल पहुरकर यांच्या अध्यक्षतेखाली आज ही जम्बो कार्यकारिणी निवडण्यात आले आहे. खामगाव येथील विश्राम भवनात पार पडलेल्या या द्विवर्षीय बैठकीच्या प्रमुख उपस्थितीत न्यूज एटीन लोकमतचे जिल्हा प्रतिनिधी राहुल खंदारे, वरिष्ठ पत्रकार फारुख सर, ओटीपी न्यूजचे श्रीधर ढगे, लोकशाही मराठीचे संदीप शुक्ला, एबीपी माझाचे डॉक्टर संजय महाजन लावले यांची उपस्थिती होती. बैठकीमध्ये सर्वप्रथम स्वर्गीय पत्रकार गजानन कुलकर्णी आणि नागोराव आनोकार यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यानंतर उपस्थित पत्रकारांनी आपले विचार मांडले. यावेळी बुलढाणा जिल्हा अध्यक्षपदाची धुरा युसीएन न्यूजचे बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी फहीम देशमुख यांच्या नावावर चर्चा होऊन अविरोधपणे त्यांची निवड करण्यात आली. याबाबतची घोषणा असोसिएशनचे संस्थापक अध्यक्ष राहुल पहुरकर यांनी केली. यानंतर उर्वरित कार्यकारिणीच्या विविध पदावर नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या. बैठकीचे प्रास्ताविक श्रीधर ढगे, सूत्रसंचालन प्राध्यापक प्रफुल्ल खंडारे तर आभार अमोल गावंडे यांनी मानले. बघूयात कशी आहे कार्यकारिणी. फहीम देशमुख अध्यक्ष, संदीप शुक्ला, सचिन ठाकरे उपाध्यक्ष, संदीप वानखेडे जिल्हा कार्याध्यक्ष, प्रफुल्ल खंडारे सचिव, राजेश बाठे जिल्हा सहसचिव, ईश्वर ठाकूर सहसचिव, डॉक्टर संजय महाजन कोषाध्यक्ष, संतोष तायडे, संदीप पाटील जिल्हा समन्वयक, जका खान, गणेश सवडकर जिल्हा संघटक, आकाश शिंदे, शिवाजी भोसले प्रसिद्धी प्रमुख, राजीव वाडे, सागर झनके सोशल मीडिया प्रमुख, देवानंद सानप, शेख रियाज आंदोलन समिती प्रमुख, जिल्हा प्रवक्ता म्हणून श्रीधर ढगे, अमोल गावंडे, राहुल खंडारे, गोपाळ तुपकर सल्लागार सदस्य, मोहम्मद फारुख सर तर कार्यकारिणी सदस्य म्हणून युवराज वाघ, कासिम शेख, वसीम शेख, संजय जाधव, निलेश राऊत, शेख तंजीम, प्रवीण मोरे, राजवर्धन शेगोकार, अनिल गोटी, मुबारक खान, सुनील मोरे, समीर शेख, मोनाली वानखेडे, राजकुमार व्यास, निलेश राऊत, महेंद्र बनसोडे, रवी शेगावकर, अनुप गवळे, ज्ञानेश्वर ताकोते, कुणाल देशपांडे, ईश्वरसिंग ठाकूर, दीपक मोरे, विजय हिवराळे, गणेश सोळंकी, शिवदास उरखडा सोनोने, विजय वानखेडे, पुरुषोत्तम भातुरकर, संतोष करे, गणेश पानझाडे, देविदास खणपटे, गणेश गिरे, अनिल भगत, आनंद जवंजाळ, विनोद वानखेडे, शेख अजीज, रवींद्र राऊत, नितीन कानडजे, सचिन पाटील, देवचंद्र मोरे, शशिकांत बनाईत, आनंद जवंजाळ, प्रशांत पाटील, पुरुषोत्तम भातुरकर, विठ्ठल भातुरकर, गजानन ददग्गाळ, संदीप मापारी, मोहम्मद तंजीम हुसेन, दिलीप इंगळे, संजय दांडगे, रवींद्र सिरस्कार, वैभव वडोदे, अशरफ पटेल, आदेश कांडेलकर, गणेश भड, किशोर खंडारे, मंगेश तोमर, सुनील तिजारे, अमोल सराफ, महेंद्र मिश्रा, समीर देशमुख, गौरव खरे, सिद्धार्थ गावंडे, गजानन कालुसे, मोनू शर्मा, प्रवीण काकडे, शिवशंकर डुकरे यांची उपस्थिती होते. Ahilya News twenty four, आवाज सातपुड्याचा.
जर्नलिस्ट असोसिएशनचं आज सर्वसाधारण सभा पार पडली. या सभेमध्ये आज अ, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय राहुलभाऊ पहुरकर यांच्या मार्गदर्शनात ही सभा पार पडली. सर्व ज्येष्ठ सदस्य, नवीन पदाधिकारी सर्व या सभेला हजर होते आणि यामध्ये माझ्यावर अ, जिल्हाध्यक्ष म्हणून, घाटाखालील जिल्हाध्यक्ष म्हणून जबाबदारी देण्यात आली. ही जबाबदारी सर्वांच्या सहकार्याने, साथीने यशस्वीपणे पार पडेल याची मी सर्वांना ग्वाही देतो आणि थांबतो.
काय आव्हाने असतील?
डिजिटल मीडिया आणि टी व्ही जर्नलिस्ट असोसिएशन समोर आपण बघत असाल की पत्रकारांसमोर खूप मोठी मोठी आव्हाने आहेत. त्यांच्या आरोग्याचा प्रश्न आहेत, त्यांच्यावर होणारे अन्याय अत्याचार आहेत. या सर्व प्रश्नांना त्यांना समर्थ साथ देण्यासाठी ही संघटना आहे आणि नक्कीच सर्व संघटना, सर्व पदाधिकारी या पत्रकारांच्या पाठीशी राहून त्यांना यथोचित न्याय मिळवून देईल अशी मी यावेळी ग्वाही देतो.
सत्य, वेग आणि विश्वासाचं नवं नाव Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा. आजच सबस्क्राईब करा आणि पहा बातम्या तुमच्या भाषेत, तुमच्या शैलीत. Ahilya News चोवीस, बातम्या जशा आहेत तशाच.